राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्याचं? झालं का जेवण वगैरे? बरे आहेत का सगळे? काय चाललंय? आम्ही पण बरे आहोत सगळे. आज गेलतो लवळा, नानाला घेऊन गेलतो मी, का तर नानाचा ते अपडेट करायचं होतं प्रतिज्ञापत्र, म्हणजे अर्ध्या तिकिटासाठी. आधार कार्डावर नाव होतं वेगळं आणि रेशन कार्डावर होतं वेगळं, विठोबा आणि विठ्ठल असं झालं. तर मग ती नाव दुरुस्त करायला गेलतो. आता आलोय, आलो पण येताना ध्यानात होतं माझ्या काय तर बायकोला आणायचं होतं खायला चिकन. चिकन ती मला काल काय म्हणली होती माहिती आहे का? अहो दोसरल्यावनीच झाली मी.
<laughs> नाही, लय दिवस चिकन नाही. काय झालं, बरोबर आम्ही सोमवारचं तर काय खात नाही.
हा
मग सोमवार गाठून बरोबर वार होता आणि मंगळवार, शुक्रवार, गुरुवार असं काही एकादशी, चतुर्थ्या असं काय बारस, काल बारस होती, म्हणजे असंच काहीतरी अडचणी.
असं झालं, त्यामुळे बिचारी म्हणली तू उसरल्यावनी झाली मी.
म्हणजे चिकन लय दिवस नाही म्हणलं, मग त्यांनी चिकन
आणि आणि नसताना तर लय रुसली असती माझ्यावर.
होय.
हो <laughs> भांडणच केली असती माझ्या संग.
तर <laughs>
लय आवरे आहे चिकनला, चिकन प्रेमी आहे, आहे का नाही?
हा, मी एकटीच खाते, ते खातच नाही तर बघा आता शिजल्याशिवाय <laughs> मी कच्चच खाते.
मी शिजल्याशिवाय खातो का? हा हा <laughs> हा असं असतंय आपल्याकडं.
<laughs> नाही हे असं करतात, अंग काढून घेतात. मटण आणलं की कधी मग चिरून देत नाही तर धुवून देत नाही तर तो भाकरी कर म्हणत नाही तर
चिरायचं. आता बोललो बी असतो मी, पण नग फॅमिली बघते आपली इकडं.
काय काय म्हणलं असतं, दी माझ्याकडे चिकन मी चिरतो जातो भाकरी करतो.
हा असं म्हणलं <laughs> जा झोप जातो असं म्हणलं असतं.
<laughs> होय खरं
माझ्या मापला करतो सगळं. हो पण उगं मला राग येत नाही म्हणून उगं चाललंय तुझं, आहे का?
आणा की ह्या गोष्टीसाठी आणा जावं राग.
<laughs> कसं आहे बघितलं खेळ, रागानं जावा का तर रागाच्या बिरडीत तुम्ही घेचाल चिरचाल कालवण करचाल भाकरी करचाल आणि मला म्हणचाल ही जेवायला, आहे का नाही?
मग
चांगलं आहे की तुझं मग नियोजन, होय का कारभार नाही?
अहो
मग काय चाललंय?
काय नाही आता, हाय आपला कामधंदा चालून काय मग काय तर कुठपर्यंत बसावा ना आराम करावा.
होय करायचं असतो आराम, झोपायचं असतं जरा, बायाच्या जातीनं जरा आराम करावा लागतो विसा.
हो धरावं चिरा, मी आराम करून आले.
<laughs> हे अशी करते बघा, डोळ्यात बोट घालते माझ्या. मग काय चाललंय मंडळी तुमचं?
आता लय उशीर लागतो ह्याला.
काय नाही बरे आहेत का सगळे? आता उन्हाचा दिवस चालू झाले आहेत, उन्हाळा चालू झाला या आणि बरेच असे पेशंट आजारी पडण्याचे वगैरे आहेत. आता येताना मी बघितलं दवाखान्यामध्ये जोड म्हणतात याला, म्हणजे उन्हाळा आणि हिवाळा याची जोड. थंडी वाजते बरं का अजून सकाळची. ही थंडी कधी कमी होती? ज्यावेळेस होळी येते का, जेव्हा होळी होऊन जाते तेव्हाच थंडी त्या होळीत जळून जाते, तवर थंड जात नाही. आणि थंडी येताना कधी येते? दिवाळीत, दिव्याच्या उजेडानं आत येते म्हणते गावात. आणि होळी झाली की
बाहेर जाते.
थंडी जळून जाते, असं आहे व, थंडी जळून जाते म्हणते ती.
मला बाथरूम
तर मग माझा जर काही नीट होईना, जर कोणाला काय जर आयुर्वेदिक जर माहीत असेल, जर आल्यावर काय करायचं तर मला सांगा बरं का प्लीज आपल्या फॅमिलीनं.
मला आहे की माहीत, जेवणच करायचं नाही.
काय ग मारते का काय गाळून तू?
आता आय आयुर्वेदिक आहे की काय औषधाची गरज नाही, आयुर्वेदिक.
नाही म्हणजे काय असते की आता जिरे मी लावली पण काय फरकच पडला नाही का. जिरे लावल्यावर बी फरक पडतो, चावून लावायची. आणि करते औषध तर लावाय. आणि मला सारखं जरी येते असं दुखून आलं की उष्णता. आणि पूजाला खोकला लागलाय.
होय,
हां आहे का नाही?
मटण खाऊन
<laughs> नाही मटणाचा दसरा काढून खोकला लागलाय.
हम्म. डोकं दुखल्यावर व्हायला लागलं जरा मला.
होय, टकोर दुखतंय काय तुझं?
हं.
मग राहू दे, काय कर आता, भाकरी कालवण करण मग झोप,
आम्हाला वाटलं मी करतो मग.
जेवण करून.
हम्म.
<laughs> तसं नाही. मग बघा हे आहे पूजाचं किचन. पूजा तर दावलं का नाही फॅमिलीला आपल्या किचन फिचन काय दावते का नाही का?
नाही दाख, स्वयंपाकच नुसतं करते दाखवते.
हा होय, दावत जा की मंडळीला कधी तर आपल्या, हो काही माझं किचन असं आहे, मी असं आवरलंय, मी ती इथं ठेवलंय, मी ती तिथं ठेवलंय.
होय होय,
हा करत जा की अगं, सांगत जा.
सांगितले.
आणि हो का ही मागचा दरवाजा तिथं लावलाय बघा नवीन, आता पाठीमागे ती घड्याळ आहे तिथं, तिथं नव्हता दरवाजा, आता दरवाजा केलाय.
तिचा दरवाजा नव्हता.
आणि एक खुशखबरी आहे सगळ्यांसाठी, सांगायचंय तुम्हाला. काय खुशखबरी आहे माहिती आहे का? आता भरपूर असा उन्हाळा येणार आहे, ऊन पडणार आहे. तर पूजाला आपण आणलेला आहे मोठा असा एसी. ती म्हणाल मला एकटीलाच आणला का, एकटीच बसणार आहे काय मी, आहे का नाही?
हम्म.
असंच ना, अशीच म्हणायची ना तू.
मी बी विचारतच पडले हो, मला आणलाय म्हणलं मग
पूजाला आणलाय म्हणलं का टेन्शन बी झाली बिचारी, चिरायचंच बंद केली ती. हा बघायचं का तुम्हाला?
बघत होते. हा
चला बघूयात आपण, दाखवतो काही फॅमिलीला आपल्या एसी.
होय होय.
नाही तर माणसाला दावलं नाही आम्हाला, काय दावत नाही. मला आवडत नाही बरं का फुगीरपणा करायला. मला म्हणते तिथे अनबॉक्सिंग का केले नाही, म्हणजे बसवल्या बसवल्या का नाही काढला व्हिडिओ. मला दोघा चौघाचा फोन आला म्हणून म्हटलं आता दाखवतो बाबा, असू द्या. मला नाही आवडत फुगीरपणा करायला. नाही तर यूट्यूबला काय जरी आणलं ना, साधं असं डबड जरी आणलं तर म्हणते ते आम्ही आज हे आणलेलं आहे, आम्ही आज ते आणलेलं आहे. पण मला नाही आवडत ती सांगायला दावायला बरं का. असू द्या, तरी पण दावणार आहे तुम्हाला. बघा आपण बसवलाय सुपर असा ए सी दीड टनाचा आणि एकदम हवा फुल आहे बघा. चालू करून दावतो तुम्हाला. ही बटन आता चालू झाला, त्याला इन्व्हर्टर बसवलाय. हे बघा वोल्टास कंपनीचा ए सी लेटेस्ट फाईव्ह स्टारमध्ये. उघडला दरवाजा, काय हवा तर लागती गार. असलं ऊन असतंय का नाही तर अंगावर घेऊन झोपावं लागतंय, असलं काम आहे ह्याचं हे बघा. आणि आता बघा ही त्याचा आहे रिमोट एसीचा, आता आपण चालू करणार आहे त्याला. ऑन झाला चालू बघा, झाली गार हवा चालू लगेच लगेच. खोली एवढी मोठी खोली आहे का नाही, हे बघा एवढा मोठा हॉल आहे तरी पण गार पडते. दोन खोल्या मॅनेज करता येते दीड टनाचा. छान वाटतंय, गार वाटतंय. कधी ह्या गोष्टीचा आपण विचारही नाही केलेला आणि त्या गोष्टी मिळते त्या, खरंच लय भारी वाटतं, छान वाटतं. मला नाही आवडत असं दावायला सांगायला, पण काय जणांना विचारलं की भाऊ तुम्ही <laughs> अनबॉक्सिंग का व्हिडिओ केला नाही, हां म्हणून म्हटलं अनबॉक्सिंग नाही पण आपल्या फॅमिलीला आपण जे केले ते तरी दावावं म्हणून दाखवला, बाकी काहीच नाही. <laughs> असू द्या, हे सगळं तुमच्या प्रेमापोटी चाललंय, तुमच्यामुळं सगळंच होते त्या गोष्टी, तुमच्यामुळंच होते त्या. का तर तुमची साथ आहे म्हणून आहे मी, बरोबर आहे का नाही? तुमची साथ, माझ्या लखाबाईची साथ, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, सगळ्यांचं प्रेम, त्याच्यामुळं ज्या गोष्टी आहेत ते सक्सेस आहे त्या. आणि तसं म्हणायला काय नव्हतं, जी काय आता तुम्हाला दिसते त्या गोष्टी मी बऱ्याच म्हणजे प्रपंच केला आहे, म्हणजे प्रपंच करावा नेटकामध्ये तसं केलं आहे. आणि प्रत्येक एक एक वस्तू आता प्रत्येकाची आता जी काही मुलं आहे ती, ती आपल्या आईबापाच्या जीवावरती आयुष करते ती, बरोबर आहे का? पण ही जे सगळं दिसतंय ना, या सगळ्या गोष्टी जी काय दिसते ना तुम्हाला, घर असो गाडी असो, प्रत्येक गोष्ट ही सगळं मी स्वतःच्या हिमतीवर केलंय, सगळं सगळ्या कष्टानेच केलेलं आहे सगळ्या गोष्टी. बऱ्याचशा तुम्हाला होम टूर करून दावीन सगळी.
पण नेक्स्ट मी माझे आयुष्य काय होतं, माझी जिंदगी काय होती, मी कुठं होतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण इथून पुढच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघत राहा, सपोर्ट करा. धन्यवाद.